नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक भिंत बांधण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे काय मित्रांनो, नवीनची बांधकाममध्ये एक ब्रासची भिंत बांधायची आहे आणि त्या भिंतीचं आतून आणि बाहेरून प्लास्टर करायचं आहे, तर मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, नवीनची वीट किती लागणार आहे, म्हणजे एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी 100 स्क्वेअर फूटची भिंत बांधण्यासाठी, एक भिंत बांधण्यासाठी नवीनची बांधकाममध्ये विटा किती लागणार आहेत, 1000 विटा लागणार आहेत एक ब्रासचं भिंतीचं बांधकाम करण्यासाठी. 7 रुपये आपण एका विटाचा रेट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये विटाचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. 1000 गुणिले 7 केले तर विटांचे झाले 7000 रुपये. त्यानंतर सँड किती लागणार आहे बांधकाम करण्यासाठी, 40 CFT sand लागणार आहे. 65 रुपये पर CFTचा आपण रेट धरलेला आहे बांधकाम सँडचा. 40 गुणिले 65 केले तर 2600 रुपयाची आपल्याला सँड लागणार आहे बांधकामची. त्यानंतर सिमेंट किती लागणार आहे बांधकाम करण्यासाठी, 4 बॅग सिमेंट लागणार आहे. 400 रुपये आपण एका बॅगचा रेट धरलेला आहे. आता तुम्ही कोणत्या कंपनीचं सिमेंट घेणार आहेत त्यावरती रेट डिपेंड आहे, पण आपण एक मिनिमम ॲव्हरेज 400 रुपये पर बॅगचं धरलेलं आहे. 4 बॅगचे झाले 1600 रुपये. त्यानंतर प्लास्टर करायचे आपल्याला दोन बाजूचं. आता दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी प्लास्टर सँड किती लागणार आहे आणि सिमेंट किती लागणार आहे हे जाणून घेऊया. प्लास्टर सँड किती लागणार आहे दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी, 20 CFT plaster sand लागणार आहे. आता बांधकाम सँडचा रेट कमी असतो, पण प्लास्टर जी सँड असते त्याचा रेट मित्रांनो जास्त असतो. 75 रुपये पर CFTचा आपण रेट धरलेला आहे प्लास्टर सँडचा. 20 CFTचे झाले 75 गुणिले 20 केले तर 1500 रुपयाचे आपल्याला प्लास्टर सँड लागणार आहे. त्यानंतर सिमेंट किती लागणार आहे दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी, आतील बाजूचं आणि बाहेरील बाजूचं प्लास्टर करण्यासाठी सिमेंट किती लागणार आहे, 3 बॅग सिमेंट लागणार आहे. आतल्या बाजूला 1.5 बॅग आणि बाहेरील बाजूला 1.5 बॅग असे 3 बॅग सिमेंट लागणार आहे. 400 रुपये आपण एक बॅगचा रेट धरलेला आहे. 3 बॅगचे झाले 1200 रुपये. आता त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे मित्रांनो, हे सर्व माहिती झाली मटेरियलची. आता लेबर खर्च किती येणार आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, नवीनची बांधकाम करण्यासाठी एक ब्रासची जी भिंत आहे त्याचा रेट 20 रुपये ते 25 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आता तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तिथे लेबरला हाजरी काय चालू आहे किंवा लेबर रेट काय चालू आहे त्यावरती मित्रांनो लेबर रेट अवलंबून असतो. पण आपण एक मिनिमम ॲव्हरेज 20 रुपये ते 25 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. एक ब्रासची आपल्याला भिंत आहे म्हणजे 100 स्क्वेअर फूटची भिंत आहे. आता हा रेट मित्रांनो जरी आपण जास्तीत जास्त 25 रुपये पर स्क्वेअर फूट धरला तर 100 स्क्वेअर फूटची आपली एक भिंत आहे, म्हणजे 100 गुणिले 25 केले तर 2500 रुपये एक भिंतीचा आपल्याला बांधकाम करण्यासाठी लेबर खर्च येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर दोन बाजूचं आपल्याला प्लास्टर करायचं आहे. आतील बाजूचा एक ब्रास आणि बाहेरील बाजूचा एक ब्रास असे दोन ब्रासचा आपल्याला भिंतीचं प्लास्टर करायचं आहे. आता प्लास्टरचा रेट काय चालू आहे मित्रांनो, 16 रुपये ते 25 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता, जर शहरी भागामध्ये ग्रामीण भागामध्ये वेगवेगळा रेट असू शकतो मित्रांनो. आपण हा रेट 16 रुपये ते 25 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आता प्लास्टरचा रेट जास्तीत जास्त जरी 25 स्क्वेअर फूट धरला तरी आपलं काम किती आहे, दोन ब्रासचं म्हणजे 200 स्क्वेअर फूट आहे. तर 200 गुणिले 25 केले तर दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी 5000 रुपये झाले. टोटल जर बेरीज केली ना मित्रांनो, टोटल जर बेरीज केली तर 21,400 रुपये येतात. म्हणजे काय मित्रांनो, एक भिंत बांधकाम करण्यासाठी व प्लास्टर करण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च 21,400 रुपये येऊ शकतो. समजले का मित्रांनो, एक ब्रासची भिंत बांधायची आहे आणि त्याचा आतून आणि बाहेरून प्लास्टर करायचा आहे तर मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येऊ शकतो, 21,400 रुपये येऊ शकतो. सूचना मित्रांनो, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.